Hello, hi family, good morning, good morning, good morning. Pratik, good morning. Bye family. आता वेळ झाली आहे पहाटेचे 5:30. 5:30 वाजलेत. चल नवलेश, झोप लागली का?
झोप लागली ना.
मजा आली?
मजा आली.
आता वाजले 5:30 आणि आम्हाला 1 वाजता पुण्याला पोचायचं आहे. Let's hope. Bye Pratik, bye bye. उद्या पहाटे भेटूया. येताना मला वाटतं एवढाच इतकाच टाईम होईल, 5 वाजतीलच उद्याचे पहाटेचे. चल झोप आरामात. रंजिता, थंडी वाजते, झोप आता आरामात. ठीक आहे, आता ब्रेकफास्टलाच उठूया डायरेक्ट. जय सद्गुरू. विरार येते आता आणि ट्रॅफिक, ट्रक्सची लाईन लागले. सुनील तर गाढ झोपलाय, नवलेच जागा आहे. रंजिता पण झोपण्याच्या तयारीत आहे. आणि आता वेळ झाली आहे 6:20 झाली आहे. 6:20. झोप नवलेश, तो पण एक झोप.
चालेल.
झोपा. 8 वाजले. झाली झोप पूर्ण
मला झोपच लागत नव्हती.
नाही?
तरी असे डोळे बंद करून पडूनच राहिलेली.
आणि इथे बघा, बॉडी फ्लेक्सिबल असली का हा फायदा होतो. मस्त पालघर पासून झोपलाय. नवलेश, तुला झोप लागली का?
झोप नाही लागत, फक्त असं डोळे बंद करून असं.
पण डोळे बंद करून राहिलं तरी बरं वाटतं तेवढं.
हा, नाही, घरात कसं रिलॅक्स तसा झोप नाही लागत, नाही का?
हो ना. सुनील आपला मस्त जागा आहे. सुनील, तुला झोप नाही येत? नाही झोपत तू? चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे. आमच्या ग्रुपमध्ये कोणतरी आहे जो डोळे उघडे करून बघत असतो. मी आपल्या हळूहळू बघते, मध्ये मध्ये अशी बघते फक्त.
अरे अरे, सुनीलची झोपमोड झाली.
अरे
कोणी फोन केला सुनील? आईने. झोपेत उठवला त्याला.
चला, ते पण लवकर क्रॉस केलं.
बाळ उठलं झोपेतून. त्यात ट्रॅफिक पण नाही मिळाली ना.
हा, ट्रॅफिक नाही मिळाला. 3 तासात
कुठे पोहोचलो आपण आता?
नवी मुंबई.
वाशी क्रॉस, तुर्भे, तुर्भे जाते.
Good morning, good morning friends,
entry आहे. Good morning, good morning, good morning.
hi family.
Hi family.
तर आमचा पहिला ब्रेक झालेला आहे फुटबॉलमध्ये. बघा, टोल नाक्याजवळचा फुटबॉल आहे.
इकडून जाऊया.
आणि ब्रेकफास्ट करून घ्या जोरदार, कारण जेवायला किती वाजतील मला माहिती नाही आहे. ओके, त्यामुळे मस्त नाश्ता करून घेऊया एकदम हट जोरदार. ओके नवलेश, तू काय खाणार आहेस?
बघू ना मेनू काय आहे.
अय होय, कोणी तर रोखलं. चल आत जाऊया.
चला.
रंजिता, कसा वाटला प्रवास आजचा?
काय बरं वाटलं, सकाळी लवकर उठून निघालो ते.
हा ना,
हा, सकाळी लवकर उठून निघालो, जे वेळ कशी जाते ते कळत नाहीये.
ट्रॅफिक पण नाही आहे.
सकाळी सकाळी ट्रॅफिक पण नाही मिळालं ना जास्त.
चला चला. आणि आपला सारथी कुठे गेला? आला ना
गाडी लावून येतात.
सारथी. सबवे, KFC, Starbucks, Kailash पर्वत, बापरे बाप, सगळं आहे, जे पाहिजे ते सगळं आहे.
गर्दी बघ किती आहे. गर्दी बघ ना आज किती येते, खूपच जास्त गर्दी आहे.
आज गर्दी खूप आहे. पहिले वॉशरूमला जाऊन येऊया.
हा, आपल्याला वॉशरूमला जाऊन
चला.
तर
घेतली का नवलेश ऑडिओ बुक वाला?
माहिती का?
काही
हा, ऑडिओ बुक.
घेतली का बुक्स?
ऐकतो.
Atomic habits.
सोने आता इंग्लिश बघ.
ओके, म्हणजे तू चॉईस काय आहे? Psychology of money. बापरे, इतकी हेवी बुक ऐकतो तू? माय गॉड,
दो पैसा कहाँ से आएगा वो देखते हैं.
दो पैसा कहाँ से आएगा ऐसा. आणि किती ऐक ना, रामाची गाणी वाजतायत, श्रीरामाची गाणी वाजतायत मॉलमध्ये.
एक गाई
क्या बात.
मस्त आहे ना. आणि ते सुरुवातीस आम्ही आलो तेव्हा ते मेरे घर राम आहे ते गाणं वाजत होतं, ऐकायला भारी वाटत होता आणि आवाज पण एकदम मोठा होता.
हो ना. तर ही आहे रंजिता, सुनील आमचा सफारीचा सारथी, संकेत, सुनील, नवलेश.
संकेत नवलेश.
चला नाश्ता करूया आता.
चला चला,
अरे काय बोल बोल, काय सारथी काय काय रे?
चला काय सारथे ना बोलायचं, मग दुसरा वाटतं रे. चालेल बाद में.
गर्दी पण किती आहे.
घ्या घ्या.
Thank you so much.
नाव काय तुमचं?
खूप छान. माझं अस्मिता पाटील, माझी जाऊ रेश्मा पाटील.
माझी अच्छा, अरे वा,
खूप छान छान, मस्त असतं तुमचे सगळे, छान असतं, आम्ही बघतो ते, त्यामुळे आम्हाला कळतं तरी कुठे काय चांगलं दिसतंय काय नाही.
मस्त.
छान आहे, चांगला आहे तुमचा जॉब, मस्त आहे.
चला चला, thank you,
तुमच्या सासूबाई, तुमची फॅमिली सगळी छान आहे. आणि baby
thank you so much. आई ओवी घरी वा, चकुली पण मस्त मज्जेत.
ओवीला पण शुभेच्छा.
Thank you.
Thank you, thank you.
चला ब्रेकफास्ट करूया.
चला, हा
कैलास सरोवर. नाश्ता आलेला आहे. मी घेतलेले मिसळ पाव, 2 पाव मिसळ, एक मिरची पण दिलेली आहे.
सुनील बोला रोज झोपलाय.
आणि आमच्या सरांना मिसळ आवडली नाही.
मिसळ खास नाही आहे. मसाला डोसा कसा आहे ना, थंड आहे आणि पाव पण ताजे नाही आहेत, एकदम थंड आहे.
अच्छा, म्हणजे मिसळ थंड आहे का?
थंड आहे. अरे डोसा खाना, ये खाना मसाला चटनी खा रहा.
तर पुरा मजा ही किरकिरा हो गया. त्याला सांग ना थंड दिली तू मिसळ.
चांगला आहे ना?
मसाला तो खाए नहीं, चांगला है. चटनी में बोलते चांगला है.
<laughs>
ओ बटाटा खाएगा नहीं है, सब निकालेगा चटनी बिटनी.
नाही नाही, खाईल ना, बटाटा खातो तो.
मग त्याच्यात आहे कोथिंबीर वोथिंबीर काढणार ना?
अरे खाऊ तर दे त्याला बिचारायला.
<laughs> चांगला आहे ना?
छान आहे. छान आहे, तर ठीक आहे.
आता ते फक्त कॅप्सिकमच टाक,
उत्तप्पा, डोसा, ग्रिल सँडविच, मसाला
अब तेरे को मैं बोला ही था सब वही आएगा.
आलू नहीं डाला था.
डोसा. होय होय, एन्जॉय.
वही ग्रीन काय
Full healthy Navlesh, healthy.
काय ते हेल्दी इकडे
Navlesh, तुझा नाश्ता नाही येणार आज, सगळ्यांचा आला, तूच राहिलास.
काय माहिती आज येणार आहे की नाही. मी जातो असं. नाही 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 नाही, मला नको आहे.
सुनील, शिमला मिरची.
तू शिमला मिरचीच टाकून दिले मला तर.
मला माहिती होतं, पहिलेच बोललो तुला. शिमला मिरचा.
वा नवलेश, तुला आज काय नाही मिळणार आहे, सगळ्यांचं झालं.
जाऊ दे,
मिल गया बोल.
हमारा दिखा ही नहीं लगता है ऑर्डर.
<laughs> सगळ्यांचा नाश्ता झालेला आहे. सुनील, ऑल वेल. नवलेशचा कधी येईल नक्की? काय मागवलास तू इतकं भारी?
माझं स्पेशल आहे, त्याच्यासाठी बनायला वेळ लागतो. काय
एक काम करू ना, तू मागे बस पकडून ये, आम्ही जातो पुढे, आरामात खा.
आरामात येतो.
सगळ्यांचं झालं तरी पत्ता नाही, एवढे काय स्पेशल बनतंय?
आ गया आ गया आ गया आ गया.
वो आ गया,
स्पेशल है भाई, देखो ये भी लगा के है, ये भी लगा
वाह, वो आ गया, स्पेशल चीज आ गई.
मैडम. अरे जिसका मुझे था डर भाई हो
बापरे, फुल लोडेड आहे नवलेश, फुल लोडेड. दे, फुल लोडेड बटर मध्ये आहेत बरं, त्याच्यात पण बटर बघ.
देखो बटर एकदम लोड केलाय बघा ना एकदम.
आज तर नवलेशची मजा आहे. ये नवलेश.
चालू
सुनील, कसं वाटतं बघून? भारी वाटते.
खा तुझी खा खाना
सुनील तुला हेल्प करू शकतो नवलेश.
हेल्प कर ना.
छे.
मस्त
छान आहे टेस्ट.
खा खाणार?
नवलेश पाव सांगू का? नवलेश दोन पाव सांगू? गर्दी बघा, गर्दी गर्दी. ऍक्च्युली आम्ही नेहमी Shrikrishna वडापावमध्ये खात असतो, म्हणून आज म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करूया.
Behind you.
ओके ओके आहे है ना, खूप छान. ओके ओके होते. नवलेशची पावभाजी कशी होती?
Okay Okay okay.
okay. मग आता काय श्रीकृष्ण वडापाव
हा, ओके ओके. ते पावभाजी
नाही
नाही, आता चहा प्यायचा आहे त्याला.
नाही, KFC, KFC, McDonald.
आता चहा प्यायचा आहे सर.
चला.
त्याचा तो करतो, मस्त वाटतंय ना.
हा रे भाई, चार चाय, चार चहा, मसाला मसाला, चार मसाला, दोन लेमन टी, मसाला मसाला चाय, लेमन tea.
हा, बोला ना.
Ranjita, lemon tea for you.
हा,
तर लवकर करा. लेमन टी घेतली आम्ही आज आणि मसाला टी मस्त आहे.
एक और फोटो निकाल.
लेमन टी भारी आयटम आहे. 30 रुपये मसाला टी, 30 रुपये लेमन टी.
Lemon tea.
काळ्या चहामध्ये लिंबू पिळलं आणि साखर टाकली का झाला लेमन टी. गर्दी पण आज सगळं पॅक.
आणलाय पेन.
भरपूर काय काय आहे ते खाऊ. दुर्गाताई, DJ भाऊ, सगळ्यांच्या मुलांसाठी खाऊ घेऊया.
मगनलालची चिक्की.
मगनलाल चिक्की कुठली आहे? बिक्स वाली आहे सगळे आयटम फ्लेवर असणारी.
मिक्स आहे ही, मिक्स आहे.
और ये भी ले लो. बस, आणखी काय घ्यायचं आहे? नाही ना? हो गया बाय, झाला. चल रंजित, चल चलो, हो गया. चल एकदा वॉशरूमला जाऊया जायच्या आधी.
हा, चल.
चल बस, तू पुढे बस, मी मागे बसतो. बस थांब नवलेश, पकड, मागे ठेव. चलो निघायचा.
निघायचं.
चलो चलो चलो.
चला, गणपती बाप्पा जय श्रीराम.
मोरया.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अरे दादा आले. दादा नमस्कार.
आज सकाळपासून माझी इथेच प्रदक्षिणा चालू आहे. सकाळी दुर्गेश दादा आला होता.
आले होते?
हो, सकाळी पीस घेऊन आलो.
कसे आहात?
नमस्कार, तिळगुळ घ्या गोड गोड बोला, आम्रखंड घ्या गोड गोड बोला.
आणि आमचा खाऊ घ्या गोड गोड.
तुमचा खाऊ संध्याकाळी मी परत हे करणार आहे, संध्याकाळी जाताना यायचंय.
<laughs>
काय दादा?
हा, तुला तर मी फटकेच देणार आहे.
पार्टी घ्या पार्टी.
हा ना, पार्टी का?
हो.
अरे वा, सकाळीच दुर्गेश दादा आला होता, ते फिश घेऊन आले होते.
अच्छा हा.
म्हणून मी दादाला म्हणलं की काय फिश बिश नेतात ना तुम्ही?
मी फीस सांगितलं होतं. बाजूला थांबूया का आपण?
हा,
तिकडे जरा साईडला आहे. मी रंजिता पापलेट आणि सुरमई सांगितली होती. मग दादांचा फोन आला की दुर्गेश दादा पण घेऊन येत आहेत. मग
ते खाडीतून जाऊन पकडलेले आहेत काहीतरी.
खाडीची मच्छी आहेत.
हा, काहीतरी वेगळेच आहेत ते.
हा,
असे रहूला कसं असतं ते काळ, कुठले मासे ते?
काळा मासा वगैरे असे खाडीचं, खाडीची मच्छी आहे ना?
खाडीचे मासे.
कटला राहू.
काय बरं,
खटला रहू नाही, खाडीला कुठं खटला रहू?
नदीची गोडी मच्छी ना ती.
गोडी मच्छी. हा,
भारी मच्छी आहे.
काय चालेल बाकी दादा?
मस्त मस्त मस्त.
मस्त.
या बहिणीची कृपा आहे.
<laughs> आज जरा घाई आहे त्याच्यामुळे वळलो असतो.
नाही नाही नाही, चालेल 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 चालेल, जावा लवकर जावा.
1 वाजता पोहोचायचं आहे आणि आणि इथून पण 1.5 तास लागणार आहे परत पुढे जायला.
होय, मला संध्याकाळी तू फोन कर, कुठे येणार आहे.
ओके.
मी बारक्या पिल्लूला ओवीला काहीतरी घेऊन आलेलो आहे. काय? हा,
आणि दादांनी दुर्गाताईसाठी आणि शौर्यवाड्याचे ओनर विकास हांडेंसाठी गिफ्ट पाठवलंय, Amrakhand, world famous, Pune famous Amrakhand.
Amrakhand. होय, नवीन वर्षाची सुरुवात गोडीने करावी ना, त्यासाठी.
गोडानी करायची, खरी गोष्ट आहे. आता आम्हाला जर कात्रजवरून गेलो तर लांब पडेल का?
हा, नाही नाही, ते जवळ पडेल. आता इथून सरळ जावा, कात्रज कोंढवा रोड सरळ गेलात ना, कात्रजला गेला तो एक मोठा सिग्नल आहे, तिथून लेफ्ट घ्यायचा.
हा, अच्छा, हा, हा,
राईट घेतला की तुम्ही सातारा रोडला लागता.
ओके.
लेफ्ट घ्यायचं, सरळ जायचं.
हा, मला बोलली ना दुर्गा.
हा, सरळ जायचं.
चला दुर्गाताईला भेटूनच जाऊया आता.
हो,
तुमचं खाऊ पोचवतो. काही आहे आता
सगळं वेळ दिलेली आहे ना,
नाही नाही नाही,
ऑलरेडी वेळेच्या नंतर पोचणार होतो मी.
टायमिंग दिलाय ना आपण.
बघूया कसं होते.
मला आणि संध्याकाळचं सांगा मला कसं काय होतंय तुमचं, व्यवस्थित प्रोग्राम करू.
चालेल, डन.
हा, भेटणं तर आहे, जेवणाचं मला सांगा. हा, खाल्लं ना नक्की खाल्लं.
चला दादा, आणि कधी पालघरला कधी बेत करताय?
येतो येतो आता.
दुर्गाताई येणार आहे फॅमिलीला घेऊन, तुम्ही पण या.
नक्की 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 नक्की,
या वर्षी ना वारीला जाऊया का एकत्र सगळेजण?
जाऊ जाऊ, खरंच वारीला जाऊ.
करूया प्लॅन
हा, खरंच जाऊ, खरंच मी सिरियसली म्हणतोय, जाऊ आपण. हा, चालेल चालेल, चलो सावकाश जावा.
पक्का, नक्की. संध्याकाळी भेटूया.
हो, संध्याकाळी.
चला भेटूया आरामात. हा, सांगा ना,
हो चालेल, हो हो,
आणि पुढच्या वेळेला पापलेट सुरमई मी आणणार, कोणाला हो नाही बोलायचं त्यावेळेला.
सांगा ना बहिणीला.
तुम्ही यावेळेला तुम्ही शेवटच्या मुवमेंटला कॅन्सल करायला लावलात.
नाही नाही, नक्की नक्की नक्की. आता म्हणलं, आता ते काय म्हणले दादा लय आणले, ते उगाच वाया नको जायला ना.
बरोबर बरोबर.
नाही, बरोबर आहे.
हा, चालेल चालेल, हो चालेल,
हा, पुढच्या वेळेला पक्का,
चला.
ओके.
नाहीतर हा.
आणि मला लवकर सांगा की मला बिर्याणी
चला दादा, ती चांगली माणसं भेटतात है ना नवलेश?
सगळी चांगली माणसं आहेत. नाती जोडली गेली आहे
नाती जोडली गेली, घरचा स्वाद असो नाहीतर हे DJ भाऊ असो, है ना,
आपला घरच्या सारखा बरोबर.
सगळ्यांच्या सोबत. हो,
आपला फॅमिली मेंबरच झाला असं वाटतंय.
सगळ्यांच्या सोबत.
एकदम फॅमिली मेंबर. ते मला मागे बोलले पालघरला येतो.
आणि किती प्रेमाने सगळे बोलतात की ताई म्हणून हाक मारतात, दादा ताई.
आज शौर्यवाड्याचे ओनर पण बघ, ते पण.
हो ते पण.
चला आता दुर्गाताईंना भेटूया.
येस, दुर्गाला भेटूया, माझ्या दुर्गाला.
नवलेश कसा करशील?
Hi family.
हा हा, मेन चौक दिसला आता, तिकडनं लेफ्ट घेतो.
हॅलो,
मागे ट्रॅफिक लागलाय, पुढे घे गाडी.
गाडी
खाऊ आणला खाऊ. हिला मालपाणीचे आवडतात ना, काय ग?
मालपाणीचे Cream roll.
Cream roll,
मालपाणीचे cream roll.
thank you.
पण आई तुला पिशवी लागेल ना.
नाही नाही, डिक्कीत ठेवते मी. हे काय, हे देवाण घेवाण, देवाण घेवाण.
हे आम्रखंड देवाणघेवाण चालू आहे आमची.
काय आवाज पण नाही दोघांचा.
हाय. मला तुमचं चालू
असं
आहे मी ओळखीचीच आहे, कळलं का?
आहे तर नाही नाही, तुमचे चालू आहे तर मला मध्ये
हा
असं बोला,
काय बोला.
बघितलं का?
Hi family.
Hi family, हाय रंजिताची
Hi family.
हे ठेवते ना डिक्की मध्ये ठेवण्यात हे.
फॅमिली.
गेली तुझी मैत्रीण.
5 मिनिटाची फक्त, 5 मिनिटं पण आहे मोजून, 1-2 मिनिटाचीच भेट झाली ना, 1-2 मिनिटाची फक्त. असं म्हणतात ना, खाऊ फक्त दिला आणि खाऊ घेतला, बस ठेवलं. आणि अर्चनासाठी पण खाऊ पाठवला. मग तिला सांगते आता फोन करून.
अर्चनाचं घर खूप लांब आहे ना इथून.
खूप लांब आहे ते. हा, आणि तिला येऊ पण नाही शकत ना, मुलं असतात ना घरी.
त्याचे मिस्टर इथेच कामाला आहेत ना कुठेतरी?
हा, ते स्वारगेट जवळ आहेत ते कामाला, म्हणजे आतमध्ये ते बँकेमध्ये, असे मध्ये निघू नाही शकत फोन करून पण.
हो.
मग हिला सांगितलं तर त्यांना फोन करून सांग, नाहीतर मग तू पोचव खाऊ आता. ठीक आहे पाठवतो. काय काळजी करू नकोस तू, काय काळजी करू नकोस.
आणि आम्हाला निघाल्याला आता किती वाजले असतील? 6-8 तास झालेले आहेत आम्हाला निघून.
2 मिनिट
पाऊण तास लागणार आहे अजून. चला पोचूनच भेटूया आता.
पोचूया. चला चला. सोने का बुलेट यार.
पुणे तिथे काय ऊन आहे बघा. सोन्याची बुलेट ती पण गेली गाडीच्या मागे बघा, सोन्याची बुलेट.
हा ती बघा, ती बघा, ती बघा. 787.
रंजिताचा मेकअप चालू झालाय, म्हणजे हॉटेल जवळ येत आहे, शौर्यवाडा उरुळी कांचन ब्रँच. आम्ही आता जवळ पोहोचतोय, 5 मिनिटामध्ये पोहोचू. आणि आता वाजलेत दुपारचे 1:50 झालेत आणि 4 वाजता तुम्हाला आज व्हिडिओ बघायचा आहे. आज आहे शनिवार. आमच्याकडे फक्त 2 तास आहेत एडिट करून पोस्ट करायला. आता मोबाईलमध्ये बघतो मी प्रयत्न करून, जशा क्लिप अरेंज होतील तशा तुम्हाला बघायला मिळेलच. जर का 4 वाजता बघायला मिळाला तर वेल अँड गुड. काय सुनील, होईल का? 2 वाजल्यात, बघूया. आणि मग ह्याच्यानंतर जे काही घडेल ते तुम्हाला उद्या संध्याकाळी 4 वाजता बघायला मिळेल. सकाळचा व्हिडिओ नाही आहे उद्या संडेला. तर भेटूया उद्या दुपारी 4 वाजता रोहन्स व्लॉगवर. And all the best Ranjita, all the best आजच्या इंटरव्ह्यूसाठी.
आणि मी तोपर्यंत माझे क्लिप्स टाकून देते. Thank you, thank you.
Okay, चला बाय बाय.